काय ग, कुठे गेले ते?
मळ्यात गेले ते. ताई कुठे?
हे काय बसले इथं.
ताई काय बसल्या?
अगं बसले, काय भाजी बनाव विचार कर.
या बा ना, फुलोर आणली ताजी ताजी बा, आताच आणली वावरातून. एकच गड्डा लावला होता. हे बा किती भारी झालं.
हे बरं झालं बाई, ताजे ताजे फ्लावर दिले आणून. माऊलीने काय आणलं ग?
काय आणलं का बाई? माऊली काय आणलं हे?
रडू राहिलं काय माहिती.
काय आहे रे त्याच्यात? पार्सल वाटत.
हा कातर आली तू.
काय आणले काय? काय पार्सल आहे?
धर बरं.
काय काय ना असं पार्सल.
चटई दिसली मला, चटई हो.
चटई.
हा हा, चटईची या बा, हात लावून पा.
चटई टाईपच वाटत आहे. कडक किती पण.
चटईची मला तरी वाटतंय बरं का.
सापडली का तर पाय बरं.
मी पडली.
हा हा, फळ.
हा, फोड ना.
फोड बाबा.
लागल पाय काहीची एखाद्याच्या.
खाली ठेव ना आणि फोड.
ये बाबा, कातर वेदन तर आहे.
तसं कसं आहे, नको फोडू, मधलं पार्सल जाईल खरं.
बाळदान आहे का काय?
ए अगं ब्लँकेट दिसते ते मला.
हे ब्लँकेट आहे. थांब थांब, ते ब्लँकेटला लागल. थांब थांब.
ए तसं नाही, ब्लँकेट आहे.
माऊली थांबा थांबा.
थांब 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 थांब.
आणि इकडे मी फोडू.
ब्लँकेट नाही, मला तरी काय वाटतं माहिती का, ते खाली आथरायचं नाही का?
हा, तेच ना, खाली आथरण्यासाठी.
पुढं
ताडपत्री असेल, ताडपत्री.
ते खाली हात राहिला नाही का?
हा, ते काळी नाही का?
हा दाखव.
ताडपत्री.
काय आहे?
ते नाही का ताडपत्री का काय म्हणते? नाही अहो, हे का सगळे दिसतंय.
अरे,
नाही, सरबट आहे.
मग पात्र लागल, थांब तिकडं राहील.
खाली फरशीवर आथरण्यासाठी आहे मॅटिंग.
ते वडा.
मॅट, हा मॅट असेल ते गाडी टाकी तसं.
हा हा, गाडी पुढे राहत नाही का, तसं आहे.
फरची हो कस काय हो? ते टोचत आहे किती पण.
अहो ते पाय बी पुसायचं काय.
थांब.
काय काय माहिती बाई.
काही मागितलं बाई मावलं तर काही डोकं नाही खरंच.
हा ना.
आणि बस मागत असेल का हो हे?
आई देवा, ये बघ.
हा ना.
मग त्याच्या किंमत आहे ना.
काय होय नेमकं? पायपासूनच वाटत आहे मला.
तुम्ही नेमकं मागवलं काय तुम्हाला माहित आहे का?
काय माझ्या डोक्यात नाही काय बोलवलंय.
नेमकं काय काय
हा ना,
का फक्त पाहिला म्हणून
काही
काय आहे काय माहिती?
ऑर्डर केला?
मागवी द्याय काय समजत नाही.
काय माहिती. फरशीवर टाकून पाहू आपण हे कसं दिसतंय.
मधी
किचन जवळच असेल का काहीतरी?
हा,
किचन जवळ असेल काही.
टाक बरं. टाकून बघू आपण.
काय काय ते?
अगं फरशीवर टाकायचं हिवाळ्यामध्ये ना, गारवा लागतो ना.
हा, हिवाळ्यात वाटतं बरं का.
हा
हिवाळ्यात
हे हिवाळ्यात गारवा लागतो ना, त्याच्यासाठी आहे.
गरम आहे ना लोकरी सारखं.
हा, घे झाडून ती फरशी व्यवस्थित.
जरा हे फ्लावर.
टाक बरं फरशीवर. तू कशाला झोपला आता? उठ. असं उलट नाही.
नाही ग, फरचीच नाही हो.
उलट नाही ना, ही बाजू टाक ना वरून. ही बाजू वरून टाक. असं टाक असं. किती बाय किती गाणं हे? 6 बाय 8 आहे गाणं.
ए, हळूहळू. साई, मामा ताईने काय ऑर्डर केला?
हे पण ते बस बरं खाली.
इकडे साई.
चांगलं आहे ना हिवाळ्याचं.
छान आहे ना साई?
हात मला नाही आवडले.
नाही आवडलं?
मामाला देऊन टाका, मी जाते घरी घेऊन.
ह्यांना द्यायचं का?
देते का माऊ?
यांना देऊन टाकायचं का?
देता का?
लय मोठं आहे, मग कापून अर्ध तुम्हाला ठेवा, अर्ध आम्हाला द्या. चालेल?
किती मोठे आहे अजून पाय ना, ती गडी उघडून पाय ना.
लय मोठे आहो ते.
लय मोठं आहे अहो ते, जागा नाही होत घरात.
हे काय मध्ये पान एवढा रेडी आहे अजून.
पप्पा.
रिळे मोठा आहे. अर्ध दारात टाकाव काय ना?
हा.
एवढं आहे.
आपण आहे ना मग वर बाल्कनीत टाकू आपण हे.
बाल्कनीतच टाकावा मस्त.
तेच ना.
पप्पा,
काय रे?
तरी बसायला
मला वाटत आहे वरच आहे ते, वरच
टोचत आहे ना.
वरच आहे का?
वरती टाक. आपला वर वरच आहे ना, फार मांस वरती म्हणून त्याच आहे ते.
हा. बहुतेक.
फार्म हाऊसच आहे.
वरच टाकू आपण हे बाल्कनीत.
हा ना, घरातलं नाही आहो, टोचत आहे ते खाली.
कस काय टोचल ते?
टोचत आहे.
बसून पा तुम्ही, हाय ना?
हा.
नाही तर मग एक वेळेस धुवून आणि मग टाकायचं, म्हणजे नरम होईल ते. पाणी चालू आहे ना, पाण्यातून काढून वाळून मग टाकायचं, म्हणजे त्याचं खळ निघून जाईल, टोचणार नाही.
ए अहो, त्याचं नाही घाण पडत ती खाली हं.
हम्म. ठीक आहे, काढलं.
हा मग पाण्यातूनच काढायला लागेल, मग टाकू वरती.
पाण्यातूनच काढावा.
लगेच नका टाकू वरती.
बर चालेल, पहिले पाण्यामध्ये भिजव.
हम्म.